पाणी पण वरसू राहिलो. आपल्याला तांबोटी लावायचे तर तांबोटीचं रोप कॅरेटमध्ये भरून घेऊ राहिलो आणि जायचंय. हे रोप पहिले भरून घेऊया कॅरेटमध्ये, मग निघूया तांबोटीचं रोप घेऊन. एका कॅरेटमध्ये चार ट्रे बसले. म्हटलं अजून एक ट्रे घेऊन घेऊ, पाच ट्रे करून घेऊ म्हटलं. फुल कॅरेट भरून घेऊ. एक तर लांब जायचंय ना, त्याच्यामुळे थोडंसं शेत एक तर रस्त्यापासून थोडंसं लांब आहे ना, अर्धा किलोमीटर, त्याच्यामुळे थोडंसं एक ट्रे भरून घेऊ. मग पाच ट्रे भरले तांबाटीचे कॅरेट कॅरेटमध्ये. एकतर पाच ट्रे हातामध्ये घ्यायला जमणार नाही, त्याच्यासाठी मग कॅरेटमध्ये भरून घेतले पाच ट्रे. चला मग निघायचंय आता, पाणी पण चालू आहे. गाडी लावली तर इथं आणि जायचंय आपल्याला त्या नारळाचं झाड आहे दिसतं ना समोर, तिकडे जायचंय. आपलं शेत तिकडे आहे ना, त्याच्यामुळे आता जायचंय शेताकडे. तर ब कॅरेट उचलूया आणि निघूया. मग डोक्यावर कॅरेट ठेवून जावं लागतं. चला आलोय आता शेतामध्ये. आता तांबटीचं रोप लागू बरं, तुम्हाला दाखवतो. तांबटीचं रोप ठेवलंय, आता लावूया तांबटी. तांबाटीच्या दोन ओळी झाले लावून, असं डिब्रांमध्ये लावून दिले. तांबाटीच्या दोन ओळी झाल्या लावून. आता इकडच्या दोन परत ओळी, पाच ओळींचं रोप आणलं होतं, तर आता लावूया परत ह्या ओळींमध्ये. साडेसहा ओळी झाले लावून तांबाटी, अजून बाकी आहेत बाकीच्या ओळी आता उद्या लावू बरं. टाइम पण झालाय, पाणी पण वरसू राहिलंय. तर आता जायचंय घरी. चला मग आता निघतो घरी आपलं कॅरेट घेऊन, आणि उद्या परत यायचंय तांबाटी लावायला, त्यासाठी अजून उद्या परत यावं लागेल. तर चला निघतोय आता मग घरी. नदीला पाणी बघा ना किती सध्या.
आपल्याला एक दिवस ना हे पूर्ण मोकळं करायचं आहे गवत आणि खुट्या. आता खुट्या काढून सगळं ते तांबाटीच्या याच्यात लावायचं आहेत, खुट्या रोवायच्या आहेत आणि तार पण सोडून इडं मोकळं करून काढायचं एक दिवस. सोयाबीन पूर्ण शेंगा लागायला तयार होऊन गेले आता. तर लय मला दाखवतात झाड. हे बघा, असे शेंगा लागायला तयार झाले. ते आधीचे सोयाबीन टाकले होते ना, त्याच्यामुळे लवकर आले सोयाबीन. नदीला पाणी बघा ना किती सध्या, किती जोरात वाहू राहिले पाणी. सोयाबीन लय आता लवकर येऊन लागले आता, तर पाण्याचं सांगता येत नाही. तुम्हाला दाखवतो तर समोर. हे बघा ना किती पाणी चालू आहे नदीला. चला मग जातोय आता. चला मग निघतोय आता.